बघा मित्रांनो, खूप पाऊस पडतोय गावी आणि आम्ही चाललोय आता गल उडवायला, मासे पकडायला. बघा इकडे गांडूल वगैरे काढतोय. बघा गांडूल पकडण्यासाठी पान वगैरे घेतोय. खूप पाऊस पडतोय गावी, जाम मजा येते भिजायला वगैरे. दाखवतो तुम्हाला, गांडूल काढतोय इथे. हा बघा बघा फुल पाऊस आहे गावी.
चला मग, चला बाय. काढतो ना, एक दोन तरी भेटलं तरी.
मग अशी मित्रांनो खूप पाऊस पडत होता म्हणून व्हिडिओ बंद केली. आता पाऊस थांबलाय, दाखवतो. हे बघा विहिरीमध्ये गल उडवायला आलेत पुरं. गल टाकले, ते सर्व काटे आहेत, पकडून उभा आहे.
गल दोन मतदान करायला वीस जण आले.
दोनच गल आहेत आणि पोरं दहा जण आहेत.
अरे आवाज कमी होतो, चल. अगं पुढे हाल संडासला बसतो तो बघ.
विहिरीमध्ये मासे मारतायत.
अरे इथंच बसतोय. ए मामा इथं.
फिशिंग चालू आहे. हा चाललाय गडी, नदी गडी आहे की बाई आहे माहिती नाही. तो चाललाय नदीमध्ये मासे.
ए इथं पुढे टाक सिद्धू, वाहते पाण्यात नाही राहू, इथं टाक साईडला इथं. हा इथं साईडला
हे बघा टाकले,
बघू आता भेटते की नाही काय.
इथे टाकले. ती लसूणची काठी लावले, ती बुडाली की समजायचा माशाने खाल्ली.
वाहता पाणी आहे रे, असं का? जाऊ दे, असंच ठेव.
तुला गणपतीतच भेटेल बाबा.
तू ते तिकडे दाखव मोठ्या कसं करायचं.
आता मी ब्लॉग तर करतोय पण वाटत नाही मला मासा भेटेल एक पण. हा बघा पूर्ण निसर्ग
त्याला दाखवतो, त्याला दाखवतो.
हिरवगार,
मामा ते तिथं गेले ना.
संध्याकाळची प्लॅनिंग काय राहुल?
हिरवा निसर्ग या भोवतीने, जीवन सफळ करा मस्तीने.
चिकन तोंडात नाही घ्यावा.
गांडूल लावतात गलाला. अजून गांडूल मोठे नाही झाले, बारीक आहेत.
दिसत पण नाही गांडूळ खाल्लं.
चल आपण लावलो.
काय माणूस माणसा मला कसलं घेऊन आला फालतू.
बस बस.
आम्ही काय बोलतो, तू काय बोलतो?
फायनली एक मासा भेटला आणि एवढा मोठा मासा भेटलाय, बाप रे. हा बघा केवढा मासा भेटलाय ह्या ना. आता ह्याला काय करायला समज नाही,
समजा नाही किती जणांनी वाटून खायचा.
केवढा हा मासा आहे. हे बघा वाटणी बघा, वाटणी बघा, ही वाटणी बघा किती आहे, मासाची वाटणी किती आहे. पहिला मासा भेटला, एक मासा भेटलाय बारीक, तो पण त्याला सोडा, सोडा त्याला काका, सोडा त्याला, सोडा त्याला.
काय सोडून टाकायचं का? थोडा तर थोडी तो जिवंत राहणार आहे. राहील राहील.
राहील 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 तो बद्दल नीट घुसता. कस काढा का, सोड त्याला. हा
मानवकडे दे.
नको सोड, काय करणार मारून, सोड सोड, राहील राहील तो, तसा मरणार नाही, राहील तर राहिला काय आकाश, आकाश नो, आकाश नको इकडे दे, सोडायचं त्याला, सोडून देऊया त्याला.
नको नको नाही, तो जिवंत नाही राहणार, त्याचा तोंड गेलाय, फाटला पूर्ण. दे ते ते त्याला दे. तुम्ही पाण्यात काय घंटा भेटणार आहे.
सर्व निघाले परत आता. एकच मासा भेटलेला पण तो काही कामाचा नाही, बारीक मासे नाही भेटत अजून, अजून मोठे मासे चढले नाहीत.
असं ना बोलतो.
चला मग निघतो आम्ही पण, सर्व चाललो घरी.